अलीकडच्या कर काळामध्ये खूप त्रागा तुम्ही व्यक्त करतात माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं तेच बोलावं पण नीट बोललं पाव तर ऐकणाऱ्याला असं वाटतं की काय लागव बऱ्याच बातम्या तुमच्याकडून कळतात तशी तुमच्याकडून कळली आहे आता व्हेरीफाय करतो आनंदच आहे शेवटी माणसाने एक एक पायरी पुढे जायची असते वर चढत जायचे असते तसं जर ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार असेल राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे गुण त्यांच्यामध्ये आहेत त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाने असा विचार केला असला तर आम्हाला सगळ्यांच्या दृष्टीने मोठी आनंदाची गोष्ट उद्धवजींना ते, ते फार मोठे आहेत परंतु संबंध असल्यामुळे वारंवार मी म्हणत असतो की अलीकडच्या काळामध्ये खूप त्रागा तुम्ही व्यक्त करता माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं तेच बोलावं पण नीट बोललं बाबा तर ऐकणाऱ्याला असं वाटतं की काय लाख मोलाची गोष्ट बोलला पण माहीत नाही काय असेल त्यांची कारणं त्यांना माहिती पण ह्याची एक रिॲक्शन ही नॉट ओन्ली बी जे पी नॉर्मल मॅनमध्ये पण येणार कारण देवेंद्रजी पाच वर्ष केवळ मुख्यमंत्री नव्हते तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर शोधणारे मुख्यमंत्री असल्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या मनात त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे त्यामुळे हुशार माणूस हा नेहमी तेच बोलतो पण नीट बोलतो संपवण्याची भाषा केली जाते हां हा? संपवण्याची भाषा केली जाते नाही नाही असं खरं म्हणजे उद्धवजींचा माझा कॉलेज विद्यार्थी हो मी होतो मी विद्यार्थीपेक्षा काम करत होते भारतीय विद्यार्थी सेनेचे तिथपासून चाळीस वर्षाचा परिचय असा त्रागा ते कधी करत नव्हतं अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक भाषणामध्ये आग पकड आग पकड हो तेच तेच मुद्दे लोकांनी किती वेळा ऐकावे आहेत की एकनाथजींनी तुम्हाला दगा दिला आता एकनाथजींनी तुम्हाला दगा दिला का तुम्ही अन्याय करत होता त्याच्यामधून स्वतःची वाट स्वतः एकनाथजींनी शोधली हा सर्वसामान्य माणसाला माहिती आहे ना की तुम्ही त्यांचा त्यांचा आत्मा हिंदुत्व नावाचा तो दाबत होता आणि प्रामुख्याने पालघरजवळ आदिवासी भागामध्ये जेव्हा साधूंचं शिरकाण झालं तो टर्निंग पॉईंट आहे की ज्यावेळेला एकनाथजीला असं वाटलं तुम्ही करता करता काय करतात बाबा पण त्यामुळे त्यांनी अन्याय केला का तुम्ही अन्याय केला एक के जग ठरवेल पण किती वेळा तुम्ही त्यांनी अन्याय केला त्यांनी अन्याय केला त्यांनी होतं किती वेळा मांडा बाकी विषय आहेत ना विकासाचे तुम्ही काही नवीन योजना मांडा किंवा आमचं सरकार आलं तर मी हे करणार आहे ते करणार आहे त्यामुळे एक मित्र आहे नात्याने ही अशी यांची काय म्हणा आग पकड का चालली आल माझ्या माझ्या माझ्यासारखे म्हणाला प्रश्न सुजय विखे पाटील विधानसभा लढवणार अशी चर्चा आहे राहरी किंवा संगमनेरमधून त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं जाणार नाही आमच्याकडे तो माणूस जास्तीत जास्त इच्छा व्यक्त करतो आता तुझ्या वेग माहीत नाही निर्णय पक्षाने करत असतो पक्षा, पक्षा निर्णय करतो